तर या ठिकाणी मुख्यमंत्री सभा आहे आणि या ठिकाणी काही असं नाश्त्याची सुविधा लावलेली आहे आणि या ठिकाणी काही महिला प्रतिनिधी आहेत, तर महिला प्रतिनिधी आपण त्यांची थोडीशी प्रतिक्रिया जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा.
माझे नाव उमिता नितीन तळेकर, विजोराहून आलो होतो आम्ही सरपंच.
कुण्या तालुक्यातून आले?
वाशी तालुक्यातून आलो होतो आम्ही.
तर तुमचं पद हे काय, मग तुम्ही शिवसेनेचे पदाधिकारी का नेमकं काय कुठले?
हो, आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी, मी विजोरा गावची सरपंच.
विजोराचे सरपंच आहेत आणि तुमची ग्रामपंचायत शिवसेनेची आणि शिंदे गटाची आहे.
हां, शिवसेने.
बऱ्याच शेतकऱ्यांना अपेक्षा आहेत, शेतकऱ्यासाठी काहीतरी त्यांनी घोषणा करावी, तर तुम्हाला त्याविषयी काय वाटतं?
शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांचा काय माल न येऊन सुद्धा त्यांना विमा पण भेटत नाही आणि येऊन सुद्धा ते भावात विकलं जात नाही.
म्हणजे हमी भाव मिळावा, प्रत्येक मला हमी भाव मिळावा. तुमचं नाव सांगा.
विद्या अरुण मेटे. विद्या अरुण मेटे.
काय करता तुम्ही?
आम्ही आशा कार्यकर्ते.
आशा कार्यकर्ते, विजोरा गावचे?
विजोराच गावचे.
मग आशा कार्यकर्त्या अंगणवाडी ताईचे मध्ये आंदोलन झाले, तर मुख्यमंत्र्यांनी आता काय घोषणा करावी, आश्वासन द्यावं तुम्हाला वाटतं?
आमचे जे पगारवाढीचा GR काढला नाही ते काढावा, आमची अशी अपेक्षा आहे. आतापर्यंत GR देतो म्हणले तर ते जे GR काढावा ते आमच्याकडून अपेक्षा आहे सगळ्या भगिनींना आमच्या.
तुमचं नाव सांगा आणि कुठून आले सांगा.
जय महाराष्ट्र. माझे नाव कविता दत्तात्रय बडुरे. माझा तालुका निलंगा आहे, जिल्हा लातूर आहे. येथून मी मुख्यमंत्री साहेबांच्या खास बैठकीसाठी आले आहे.
तुम्ही काय आता आलेत म्हणजे शिवसेनेचे असतील, काय तुमचं पद हे काय आहे का?
मी बचत गटाचं काम करतो.
तर शेतकरी पण असताल?
हो, शेतकरी आहे.
आम्ही तर काय नाही, शेतातच काम करतो आहोत.
शेतीमध्ये तुम्ही शेती करता. तुमचं नाव सांगा ताई.
माझं नाव <coughs> लक्ष्मीबाई अशोक जाधव, राहणार शिराढोण, कासार शिरसी, निलंगा तालुका, लातूर जिल्हा.
मुख्यमंत्र्यांनी आता या कार्यक्रमात काय घोषणा करावी, काय आश्वासन द्यावं?
सामान्य जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्र्यांनी योग्य पिकाला भाव द्यावा. सध्या मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू आहे, त्यासाठी सर्व समान आरक्षण देऊन टाकावं, एवढीच मुख्यमंत्र्यांकडे अपेक्षा आहे आमची.
सगळे काय आमचे लेकरं बाळं सगळे असं शेतीत काम करायला, काहीच धंदा नका, उद्योग नका, काहीच नका. मग उद्योग पाहिजे ना काय तर.
तर समजा आता तशी नाहीच घोषणा केली तर त्यांच्या मतदानावर परिणाम होईल का, तुम्हाला काय वाटतं?
होईल होईल.
हो, जर मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यावर लक्ष नाही दिला तर त्यांच्या मतदानावर परिणाम होईल.
आम्ही तर विचार केला बघा, आम्ही गावकरी पुरा विचार केला, मतदानावर परिणाम होईल. आम्ही पुरा गावच्या महिला केला हे.
आम्हाला मुख्यमंत्री साहेबाकडून खूप अपेक्षा आहे, खूप अपेक्षा घेऊन त्यांच्याकडे आलो आहे की त्यांनी शेतकऱ्याला पूर्णतः साथ द्यावा, हे नम्रतेची विनंती आहे मुख्यमंत्री साहेबाला.
आमचे लेकरं.
तुमचं नाव सांगा आणि गाव पत्ता सांगा. आणि
पारगावचे आम्ही, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. आमच्या गावामध्ये महिलांसाठी काहीच उद्योग नाही, त्यासाठी आम्हाला मागणी करायची. हाताशी काहीच उद्योग नाही, म्हणजे महिलांना, कामगार लोकांना गृह उद्योग पाहिजे आम्हाला काहीतरी.
गृह उद्योग पाहिजे काहीतरी, प्रत्येक महिलेच्या हाताला काम मिळावं.
तुमचं नाव सांगा.
अंजू सचिन दारवाटकर. मी प्रॉपर पारगावचे आहे, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. आमच्या गावातल्या महिलांची अशी मागणी आहे की त्यांच्या हाताला काहीतरी काम पाहिजे, म्हणजे त्यांना रोजचं कमीत कमी 300-400 रुपये तरी रोजगार मिळाला पाहिजे, असं काहीतरी काम असावं अशी इच्छा आहे महिलांची. काहीतरी गृह उद्योग म्हणजे पूर्ण गावामध्ये काहीतरी असा उद्योग निर्माण करून दिल्यावर बायांच्या हाताला काम मिळेल ना. तर शेतात जायचं पण बायांचं जरा कमी प्रमाण होईल. आता बऱ्याच महिला रोज रोजगार करतात, प्रत्येकाला काही शेती नसते, प्रत्येकाला थोडी शेती असते, असं नसतं.
मग आता तुम्ही उमेद अंतर्गत काम करताय, मग उमेदसाठी काहीतरी त्यांनी कुठली योजना किंवा काय करावं असं काय?
आमची एक पिसणीची मागणी त्याच्यासाठी ते नाही. उमेदचं सगळ्या उमेदच्या CRPच्या पेमेंट वगैरे वाढवले सरांनी, आमच्यासाठी खूप छान काम केले, आम्ही त्यांचे आभारी आहोत. पण
महिला मजूर आहे, त्या मजुरासाठी
जी मजुरी करणारे महिला आहेत, जे थोडंसं निरक्षर आहेत, शिकलेले नाहीत, त्यांसाठी
त्यांच्यासाठी काहीतरी काम पाहिजे. बऱ्याच महिला अशा की 12हून कमी पडत, चार दोन्ही गावात लागल्या म्हणजे काय सगळ्या लागल्या का, असं नाही ना. बऱ्याच महिला मजूर महिला.
हां, नाव सांगा, पत्ता सांगा.
दीपाली दत्तात्रय रिकम, राहणार तांबेवाडी, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद. मी तांबेवाडीची राहते. आमची समस्या म्हणजे आमचं कर्ज माफ होणे आणि शेताच्या मालाला भाव देणे. योग्यच एकनाथ शिंदेला विनंती आहे.
एक मावशी इथं आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. मावशी, तुमचं नाव सांगा.
स्वाती मच्छिंद्र सावंत, राहणार मस्सा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
काय करता तुम्ही, काम काय करताय?
उमेदमध्ये मी कृषी सखी म्हणून काम करते.
कृषी सखी म्हणून किती मानधन किती आहे तुम्हाला?
आम्हाला मानधन तर सुरुवातीला सांगितलं 2500, परत त्याच्यातून 10% कमी केलं, 1200, 1300, 1500नंच काढलं. आता 9 महिने झालं आमचं मानधन नाही.
म्हणजे 9 महिने झालं तुम्हाला मानधनच नाही?
नाही.
मग आता इथं मुख्यमंत्री येणार आहेत, आपले पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री आहेत, त्यांनी काय घोषणा करावी असं तुम्हाला वाटतं?
हा, म्हणजे कसं आमच्या ज्या कृषी सखी आहेत ते कृषी म्हणजे शेतीविषयी, सेंद्रिय शेतीबद्दल भरपूर कामं करतोय आम्ही. म्हणजे शेतात सेंद्रिय पद्धतीने औषधं करणे, पुन्हा सेंद्रिय गांडूळ बेड वगैरे सगळे म्हणजे शेतीविषयी काम करतोय. काम म्हणजे आम्हाला भरपूर असतं, आम्ही करतो, पण आम्हाला त्याचा म्हणजे आहे तो सुद्धा पगार वेळेवर होत नाही. मग मुख्यमंत्री साहेबांनी तेवढं वेळेवर मानधनाचं काम करावं असं मला वाटतं. वाढीव आम्हाला 6 महिने झालं, 15 ऑगस्टला जार दिला आहे, पण त्यांनी आमचं म्हणजे केडरचं आणखीन मानधन काढलेलं नाही. पण आमच्या वरचे कर्मचारी जे आहेत का अधिकारी, त्यांचं मानधन निघालं आहे, फक्त महिला केडरचं काढलेलं नाही. त्यामुळं मुख्यमंत्री साहेबांनी ते लवकरात लवकर काढावं असं.
नाव सांगा, पत्ता सांगा.
माझं नाव साकेत औषधचे, प्रॉपर लोहारा, कानेगाव माझी PSC आहे. लोहाऱ्यामधून काम करते आम्ही. लोहाऱ्यामध्ये 9 आशा आहात पूर्ण. कानेगाव PSCला 32 आशा आहेत आम्ही. तालुका 32 आशा आहोत आम्ही. 2 महिने झालं संपावर आहेत. संपावर असल्यामुळे आमची पेमेंटच नाही आहे सर. कारण आम्हाला 18 ज्यावेळेस हिला तुळजापूरला हे होता शिबिर, त्यामध्ये एकनाथ शिंदेने आश्वासन दिला होता की मी पगारवाढीचे GR काढतो आणि पगारवाढ करतो 7,000 आशाला आणि 10,000 गट प्रमुखाला. तर आम्ही गट माघारी घेतलो होतो, पण 2 महिने झाला आणखी आमचा निर्णय काहीच लागला नाही. तरी पण आता 12 तारखेपासून आम्ही संपावर आहोत सर. तर आम्ही करायचं काय सांगा? हे फक्त आश्वासन देतात आम्हाला, काहीच करत नाहीत, आमच्या मागण्या पूर्ण करत नाहीत.
आश्वासन देणं, घोषणा करणं आणि अंमलबजावणी काहीच नाही.
अंमलबजावणी काहीच नाही आमची. अजून म्हणणार की इथं सभा आहे, तिथं सभा आहे, या. मग कशाला आम्हाला सभाला बोलवायचं? नाहीच बोलवायचं ना. आम्ही काही रिकामी टेकडे आहेत का? आम्हाला थोडं काही तर पाहिजे ना आम्हाला.